स्टंटबाजी करतायत. आणि याचं प्रमाण हे आहे की मी सिटी इंजिनियरला बोललो, रोड कारकुनला बोललो, झोन प्रमुखाला बोललो, जेईला बोललो आणि सगळ्यांना विचारलं की इथं त्यांना काम करण्याचे आदेश आहेत का किंवा परवानगी आहे का. त्यांनी आम्हाला सांगितलं की जोपर्यंत अंडरग्राऊंड ड्रेनेजची इथं काम होत नाही, जोपर्यंत NOC महापालिकेची त्या संदर्भात दिली जात नाही, कुठलंही काम इथं होऊ शकत नाही. मग कशाला दिशाभूल करायची, कशाला तुम्ही वेड्यात काढता लोकांना? म्हणजे फक्त निवडणूक आले की फक्त तिथं बॅनर लावायचे, एवढे एवढे कोटी आम्ही दिले असं म्हणायचं आणि वेड्यात काढायचं, हे कशाला सोंग करता? आणि समजा इथं जर रोड आज केला आणि एक महिन्याभरानंतर ते मोठे पाईप अंडरग्राऊंड ड्रेनेज वाल्याचे जर आले आणि त्यांनी पुन्हा जर रोड खणला, कोणाचे पैसे वाया जाणार आहेत? हे पैसे जनतेचे पैसे आहेत, ह्यांना काही फरक पडत नाही. स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांच्या नावानं 10 वर्ष ती कमान लागली, तिथे अनेक लोक ऍक्सिडेंटनं मरून गेले. 70 लाख रुपये ते कमानीचे खर्च करून नंतर त्यांनी त्यांचा मूड बदलला, त्यांनी ती कमान पाडून टाकली. ही संस्कृती आहे इथली. इथं आपल्या विभागीय क्रीडा संकुलाला 15 वर्ष लागतात, जिल्हा रुग्णालयाला 10 वर्ष लागतात, इथं नाट्यगृहाला 8 वर्ष लागतात, अजूनही हे काम पूर्णत्वास नाहीये. आणि ह्यांनी भाषण ठोकतात तिथं विधानभवनामध्ये, जसं काही तिथं बसल्यानंतरच आमच्या इथे सगळे कामं मार्गी लागणार आहेत. आणि मुंबईवरून जेव्हा वेळ मिळतो रविवारी इथं लातूरला येण्याचा, येतात 10 ठिकाणी उगा काहीतरी सोंग करतात, नौटंकी करतात, तिथं दिशाभूल लोकांची करतात. हे कसं सहन होईल तुम्ही मला सांगा? जनतेला दिशाभूल करण्याचं काम जर ते करत असतील तर भारतीय जनता पार्टीचा सामान्य कार्यकर्ता शांत बसणार नाही, त्याला चोख असं उत्तर दिल्याशिवाय शांत बसणार नाही.
काय नेमका विरोध केलाय?
काय म्हणतात?
काय नेमका विरोध केलाय आज आपण?
आम्ही त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी त्यांच्यासोबत खरं तर आम्हाला संवाद साधायचा होता, पण आपण पाहिलेलं आहे संवाद तर कधीच होत नाही. कसल्या प्रश्नाचं उत्तर त्यांच्याकडून मिळत नाही, कुठल्या विषयावरती स्टेटमेंट आपल्याला मिळत नाही. आपण पाहिलं असेल की जेव्हा विभागीय क्रीडा संकुलाचा विषय चालू होता, एवढा मोठा प्रोजेक्ट जेव्हा लातूरला येणार होता, त्यांनी काय केलं, तिथं दत्तात्रय भरणे साहेबांची भेट घेतली आणि तो मुरुड अकोल्याला कसा हलवायचा ह्याच्या संदर्भात त्यांनी पत्र दिलं. जिल्हा रुग्णालयासंदर्भात एक तरी पाठपुरावा झालाय का हो? आज नाट्यगृह 8 वर्ष झालं तिथं बंद आहे, त्याच्या संदर्भात काय? आज सकाळचा दाखला घेऊन ते विधानभवनात भाषण मानतात की एवढे पाईप फुटलेत, एवढं पाण्याचा पिवळा पाण्याचा प्रश्न वगैरे वगैरे. अहो 15 वर्ष तुम्ही काय झोपला होतात काय? तुमच्या हातामध्ये सगळी सत्ता होती, तुम्ही इथले 15 वर्ष झाले आमदार आहेत आणि आज तुम्ही विधानभवनामध्ये निवडणुकीच्या तोंडावर भाषण करता की हे पाणी कुठून आलं, पेपर असा म्हणतोय. तुम्ही काय पेपर वाचले नाहीत का 15 वर्ष या लातूर शहरातले काय अडचणी होत्या ते? आता फक्त स्टंटबाजी करण्याचा जर उपक्रम या ठिकाणचे आमदार करत असतील तर मला वाटतंय फक्त जनतेची ह्याच्यामध्ये दिशाभूल होते, लोकांना वेड्यात काढण्याचं काम करण्यात हे प्रमाण आहेत. 2014चा तुम्ही जाहीरनामा काढून बघा, 2019चा काढून बघा, 24चा काढून बघा, फक्त स्टंटबाजी करण्याचा कार्यक्रम हे करतात.
यापुढची भूमिका काय असेल?
आमची भूमिका ही आहे की अशा पद्धतीचे अनधिकृत आणि स्टंटबाजी करणारे कार्यक्रम आपण बंद करावे. अधिकृतपणे महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या माध्यमातून कार्यक्रम झाले पाहिजे. हे काय आपली प्रायव्हेट प्रॉपर्टी नाहीये, वाटलं तेव्हा बॅनर लावलं, वाटलं तेव्हा नारळ फोडले, असं प्रशासनाचं अपमान केल्यासारखं आहे, आपल्या प्रक्रियेचा अपमान केल्यासारखं आहे. कुठल्याच शासकीय माणसाला काही माहिती नाही. तुम्ही येता, बॅनर लावता, तिथं नारळ फोडता आणि लोकांना वेड्यात काढता.
अहो, एवढे कामं दोन दोन महिन्यापूर्वी त्यांनी गाव भागामध्ये असेल, प्रभाग क्रमांक 11 मध्ये असेल, त्यांनी भूमिपूजन केले. कुठे आहेत ती कामं आज? फक्त स्टंटबाजीचा कार्यक्रम आहे. पण महानगरपालिकेच्या प्रशासनाला विश्वासात घेऊन तुम्ही काम केलं पाहिजे. तुम्ही सन्माननीय आमदार आहात, केलं पाहिजे. कोणालाच काही पत्ता नाही, कुठलं काम आहे माहिती नाही, कुठल्या अधिकारानं करतायत माहिती नाही, त्यांना कसल्याच पद्धतीचा निरोप नाही. रविवार शोधला कार्यक्रम.
काँग्रेसकडून असं सांगण्यात येते की रीतसर निधी मंजूर झालेला आहे आणि त्यानंतरच कामाचं भूमिपूजन होत आहे.
मी तुम्हाला सांगितलं की आज आपल्या इथे शेकडो कोटीचं अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम चालू आहे. महानगरपालिकेचे सक्त निर्देश आहेत आणि त्यांनी तसं पत्रकही काढलेलं आहे की जोपर्यंत तिथे अंडरग्राऊंड ड्रेनेज संदर्भातली एनओसी मिळणार नाही तोपर्यंत तुम्ही इथं कुठलंही विकास काम करू शकत नाही. असं स्पष्ट असताना हे कशाला सोंग करताय तुम्ही? जनतेचे पैसे तुम्हाला काही त्याची किंमत नाही का? असंच होतंय ना, किंवा निवडणुकीच्या तोंडावर तुम्हाला फक्त स्टंटबाजी करताय, एवढंच सिद्ध होतंय आणि ह्याचा आम्हाला प्रखर असा विरोध आहे.
दादा, या कामाची एनओसी देखील नाही आहे. एनओसी नसताना या कामाचं उद्घाटन होतंय, तर याची तक्रार किंवा महानगरपालिका आयुक्ताकडे होणार आहे का?
ह्याची तक्रार आम्ही रीतसर महानगरपालिकेमध्ये करणार आहोत. उद्या आयुक्त मॅडमला आमचं शिष्टमंडळ त्या ठिकाणी भेट घेऊन ह्यांना असं भूमिपूजन अधिकार आहे का नाही या संदर्भात आम्ही चर्चा करू. अधिकार नाहीये, मी सर्वांना त्या ठिकाणी प्रशासनाला बोललेलो आहे. त्यांच्याकडून आम्हाला अशा सूचना मिळाली की आम्हाला काहीच माहित नाही काय होऊ लागलं, म्हणून यांना फक्त रविवार शोधून त्यांनी आले, तेवढा वेळ मिळाला, 10 ठिकाणी बॅनर उभे केले, आपले कार्यकर्त्यांना सांगून टाकलं. प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे का लातूर शहर म्हणजे? अहो, यांचे कार्यकर्ते बॅनर लावतात, तिथं नारळ फोडतात, प्रायव्हेट प्रॉपर्टी दिसली का? जनतेचा पैसा आहे, कार्यकर्त्याचा नाहीये. प्रशासनानं आमच्या देवेंद्र भाऊंनी तिथं शासनाच्या माध्यमातून लातूर शहराच्या विकासाला जे पैसे पाठवलेत त्याची काळजी घेण्याचं दायित्व आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं आहे आणि जर तरी अशी दिशाभूल करत असतील तर ते आम्ही खपवून घेणार नाही.